संवेदनशील काळ मागं पडून आता खूप बोलूनही काळजी न ओलावणारा काळ आला आहे. कारण अनेक आहेत, पण मला जाणवणारा मुख्य कारण म्हणजे माणूस मिथ्य सोनं असत्य हे तत्वज्ञान आरपार बिंबवलं गेलं आहे. पैसा मिळवला की माणूस सुखी होतो हा निष्कर्ष गरिबीतून येऊ शकतो, पण गरिबी दूर करताना दुसरेच एक आंतरिक दारिद्र्य निर्माण होऊ नये आणि दक्षता मार्केटिंगच्या भरात घेतली गेली नाही. यातून संवाद, सुसंवाद, प्रेम, माया, वात्सल्य काय मिळणार? भावनेवर या जगात येणार? असे प्रश्न विचारणारा एक वर्ग जग हातात प्रसार माध्यम होती, उद्योगधंदे होते, सूत्रधारने बाहुमाल्य खेळावं त्याप्रमाणे ह्या मंडळींनी गेल्या पंचवर्षी वर्षात साऱ्या जगाचं एका भव्य मॉलमध्ये रूपांतर केलं, जिथे पैसा बोलतो, मन मात्र मुकं राहतं. एकदा पैशानेच जगात येतं, एखाद्या पैशासाठी जगायचं असतं, हा जगण्याचा उद्देश झाला की मग शिक्षण पैशासाठीच होतं. सज्जन धनन, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिर यांचीही दुकान होतात. मग दुकानातील भाषा खरेदी विक्रीच असते. तिथे संवाद नसतो, असतो तो खरेदी विक्रीचा व्यवहार. हीच.